शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला तूर पिकाची खुडणी करायची असेल तर तुमच्यानं फक्त एकदाच शक्य होत असेल तर केव्हा खुडावी, तुमच्याने तूर खुडणी दोनदा करणं शक्य असेल तर किती किती दिवसांनी करावी आणि तीनदा करायची असेल तर किती किती दिवसांनी तूर खुडावी याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉन जरूर दाबा, जेणेकरून आमचे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर तूर पिकाची तीनदा खुडणी करायची असेल तर तुम्ही पंचवीस दिवसाला एकदा खुडणी करायची आहे, दुसऱ्या पन्नास दिवसाला आणि तिसरी पंच्याहत्तर दिवसाला तूर पिकाची खुडणी करायची आहे. अशा वेळेस खुडणी करताना जर तुमच्या भागामध्ये पावसाचं वातावरण असेल तर तुम्ही यामध्ये बुरशीनाशकाची फवारणी करायची आहे, जेणेकरून आपल्या बुरशीचा प्रादुर्भाव आपल्या तूर पिकावर होणार नाही. जर तुम्हाला दोनदा तूर खुडणी करायची असेल तर तुम्ही पस्तीस दिवसाला पहिल्यांदा आणि सत्तर दिवसाला दुसऱ्यांदा तूर पिकाची खुडणी करू शकता. आणि फक्त तुम्हाला एकदा तूर पिकाची खुडणी करायची असेल तर तुम्ही साठ ते सत्तर दिवसाच्या मध्ये तूर पिकाची खुडणी करू शकता. आणि खुडणी केल्यानंतर वातावरणानुसार जर वातावरण हे पावसाचे असेल तर तुम्ही त्यासोबत एखाद्या यू पी एल कंपनीचं साप वगैरे बुरशीनाशक पंधरा लिटरच्या पंपासाठी तीस ग्रॅम मिसळून फवारू शकता. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.